शिरसाट म्हणतात की राजकीय फायद्यासाठी दिघे साहेबांचा खून करण्यात आला, असा आरोप त्यांनी केला.
हे बघा, शिरसाटांना काय माहिती आहे मला त्याची कल्पना नाही, पण आनंद दिघे आणि मी, आम्ही दोघे जवळचे मित्र होतो. ज्यावेळेला 95ला शिवशाहीचं शासन आलं होतं त्यावेळेला आनंद दिघे मी ठाण्याची विकास कामाची यादी माझ्याकडे द्यायची, मी ते मंजूर करून आणायचो आणि माझ्या हस्ते भूमिपूजन ते घ्यायचे ठाण्यामध्ये. आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये आता अधिक चर्चा करण्यापेक्षा आनंद दिघे हे शेवटच्या माणसापर्यंत पोचावेत या बाबतीमध्ये चित्रपटाच्या माध्यमातून जो कार्यक्रम एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे तो अतिशय स्तुत्य असा आहे असं म्हणेन मी. आनंद दिघे ह्या आताच्या नवीन पिढीला कल्पना नव्हती, त्या पिढीपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचण्याचं काम हे एकनाथ शिंदे करतायत, चांगलं काम करतायत. त्यांचा खून कुणी केला, काय केला, कसा केला, त्यांचा मृत्यू कसा आला, ही आताची निवडणुकीच्या तोंडावरची वेळ नाही आहे, ही वेळ नाही. मात्र एवढं मला माहिती आहे की आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी मागितला होता हे मला माहिती आहे. आणि त्याच काळामध्ये ज्यावेळेला हा अपघात घडला, त्या हॉस्पिटलला ॲडमिट होते, त्याच 8-10 दिवसाच्या दरम्यानमध्ये त्यांना स्वतः आनंद दिघे मला बोलले होते, स्वतः आनंद दिघेंची माझी चर्चा झाली होती या विषयावरती. आणि म्हणून ही गोष्ट नक्की आहे की आनंद दिघेंचं खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे करण्यात त्यावेळेला होत होतं, हे 100% सत्य आहे.
दिघे साहेबांच्या नावावरून आता हे सगळं राजकारण सुरू आहे असं वाटतं का तुम्हाला?
नको राजकारण व्हायला. आनंद दिघे ही फार मोठी व्यक्ती होती. त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आनंद दिघे हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना देवासमान मानायचे. बाळासाहेबांच्या वाढदिवसाला त्यांचं पाय धुण्याचं काम ते करत होते दिघे साहेब. अक्षरशः परमेश्वरासारखेच ते त्यांना मानत होते बाळासाहेबांना. आणि म्हणून काही लोक जे म्हणतायत की बाळासाहेबांपेक्षा दिघेला आणखी उंच करण्याचं काम चाललंय, निकालास खोटं चुकीचं दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे, ते होऊ शकत नाही. बाळासाहेब बाळासाहेबच आहेत, बाळासाहेब बाळासाहेबच आहेत. पण धर्मवीर आनंद दिघेंचं देखील काम जे चाललं होतं त्यांना आशीर्वाद बाळासाहेबांच्या मुळेच चाललं होतं. पण उद्धव ठाकरेंना भीती असावी की माझ्यापेक्षा महाराष्ट्रात कोण मोठा भविष्यात होता कामा नये. जसे अनेक नेत्यांचे पंख कापले त्यांनी माझ्या सकट, सो त्यांचेही पंख कापण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले की काय, हा संशय देखील माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदित्य ठाकरे यांचा दौरा देखील दापोलीमध्ये आता होतो.
तेव्हा आदित्य ठाकरेला आणि त्याच्या दौऱ्याला मी एक कवडीची देखील किंमत देत नाही.
हे आयत्या बिळावर नागोबा बसलेत. या पिल्लाचं योगदान काय आहे पक्षासाठी? कोण आहे ते? शिवसेना मोठी आम्ही केली. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 सालामध्ये शिवसेनेला जन्म दिल्यानंतर खऱ्या अर्थानं शिवसेना मोठी कोणी केली असेल तर ती माझ्या कोकणी माणसाने मोठी केली शिवसेना. शिवसेना मोठी करण्यामध्ये कोकणाचं मोठं योगदान आहे. आता हे कालचं पिल्लू, याला काय माहिती आहे? याला काय माहिती आहे? आणि या कुणाच्या अंगावरती येतोय? आमच्या अंगावरती. हा बेमान आहे आदित्य. मी एन्व्हायरमेंट मंत्री असताना, पर्यावरण मंत्री असताना माझ्या चेंबरला येऊन बसायचा, माझ्या मिटिंगमध्ये येऊन बसायचा, माझ्याकडून सगळं खातं शिकून घेतलं आणि मग मला बाजूला करून नेमकं माझंच खातं घेऊन बसला. ही बाळासाहेब ठाकरेंची खानदान होऊ शकत नाही. ही बाळासाहेबांची शिकवण नाही आहे. मला काका काका म्हणायचा आणि काकाच्याच पाठीत खंजीर घुसायचं आणि त्याचंच खातं घेऊन बसायचं, ही उद्धवची अवलाद आहे. यांच्याकडनं आम्ही अपेक्षा काय आणखी बाळगायच्या? तू कुणाच्या अंगावर येतोयस? आमच्या अंगावर येतोस तू. अरे आमचं योगदान आहे ते. योगेश कदमला राजकारणातून पूर्ण संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सगळे प्रयत्न केले. म्हणजे आमची राजकारणातला खानदाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंनी. दापोली मतदारसंघातल्या मायबाप जनतेची मनापासून मी आभार मानतो की वाईट प्रसंगी ज्यावेळेला योगेश कदमला संपवण्याचा प्रयत्न झाला इथे दापोलीमध्ये उद्धव ठाकरेंकडनं आणि अनिल परबकडनं, त्याच्या सगळ्या लोकांची हकालपट्टी झाली. दापोली आणि मंडणगडच्या निवडणुकीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकही एबी फॉर्म योगेशच्या हातात दिला नाही. आणि योगेशच्या सोबत जेवढे होते काय होते त्यांची हकालपट्टी केली आणि तिथे आयात केला राष्ट्रवादीचा माजी आमदार आणि त्याची सगळी टीम तो उभी केली. जगातला पहिला नेता असा पहिला आहे, आपल्याच आमदाराला आपण संपवणारा पहिला नेता उद्धव ठाकरे या जगातला. यांच्याकडनं आणखी आम्ही अपेक्षा काय बाळगायच्या? या ना तुम्ही. अरे तू काय, आदित्यला मी सांगू, तुझ्या बापाला पण बोलव इथं, आणि हिंमत असेल तर आदित्य किंवा बाप उद्धव यांनी इथं उभं राहून दाखवावं या दापोलीमध्ये. नाही कोकणातली जनता गाडील तुम्हाला दोघांना बाप भेटायला, तर नाव सांगणार नाही मी. कोणाच्या अंगावर तुम्ही येता? आमच्या अंगावरती. आम्हीचं योगदान आहे ना, म्हणून त्या खुर्चीवर तुम्ही बसलात त्या मातोश्रीमध्ये, म्हणून त्या खुर्चीवर तुम्ही बसलात मातोश्रीमध्ये. नारायण राणे ज्या वेळेला बाहेर पडले तेव्हा हाच उद्धव ठाकरे याचा बाप आदित्यचा मला गाडीत पुढच्या सीटवर बसल्याशिवाय बाहेर पडत नव्हता मातोश्रीतना. त्याची आठवण नाही? विसरलात त्याची आठवण तुम्ही? कोणाच्या अंगावर येतं? आमच्या अंगावर येत आहे. आणि म्हणून मागच्या 2.5 वर्षामध्ये, मागच्या 5 वर्षामध्ये योगेश कदम आमदार यांनी 2,500 कोटीचं काम या मतदारसंघात केलेलं आहे.
काय तुमचं योगदान काय, कशासाठी तुम्ही येत आहे आणि कुणासाठी येत आहे? जो बाडगा ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि शरद पवारांना गेला, त्या बाडग्यासाठी तुम्ही आमच्या अंगावर येत आहे, याची अवकात काय? आणि त्या बाडग्याचा राजकीय बाप मी आहे. ज्या सापाला दूध मी पाजले ना, त्या सापाचा फणा कसा ठेचायचा राजकीय हे मला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून आपण कुणाच्या अंगावरती येताच भान ठेवा, फक्त भान ठेवा, याची राजकीय किंमत. धन्यवाद.
भाई, लाडके बहीण योजनेवरून आता विरोधकांकडून टीका होते की ज्या पद्धतीने सरकार पैशाची उधळण करत आहे त्या हिशोबाने सरकारकडे जानेवारी महिन्यापर्यंत
अहो, मी आपल्याला सांगतो, यांचे लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये माझ्या माय भगिनीचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे, यांच्या विरोधकांच्या पायाखाली वाळूच घसरलेली. आता आमचं काय होईल? लोकसभेमध्ये थोडंसं जिवंत राहण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी, पण या एका योजनेमुळे तर सगळ्या माय भगिनी आमच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी, आमच्या देवेंद्रच्या पाठीशी, आमच्या अजितदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ते तितकं महाराष्ट्रात दिसतंय. अरे पैसाच टाकायचा असेल तर गरिबांसाठीच टाकतायत ना. होय, मी तर सांगेन एकनाथ शिंदेना, अरे खजिन्याचे दरवाजे सगळे उघडून टाका आणि द्या माझ्या माय भगिनींना पैसा. आम्ही अंबानींना आणि कुणाला पैसा देत नाही ना, आम्ही उद्योगांच्या घशात टाकीत नाही ना. हा पैसा नेमका सर्वसामान्य गरीब महिलेच्या विकासासाठी पैसा जातोय. पण यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना माहिती आहे या योजनेचा इतका फटका बसणार आहे की यांची निवडणुकीमध्ये यांचं पानिपत होणार आहे आणि म्हणून सगळी चाललेली सगळी नौटंकी आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.
भाई.